पुण्याचा रील स्टार आकाश उर्फ आक्या बनसोडेवर जीवघेणा हल्ला झाला. त्या दिवशी आक्याच्या दुकानात काय घडलं होतं आणि त्याच्या आईकडून काय आरोप करण्यात आले, तेच आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आकाश बनसोडे याच्या आईने दिलेल्या माहितीनुसार आकाशला अधूनमधून फोन यायचे. या फोनवर त्याच्याकडं पैशाची मागणी केली जायची आणि त्याला मारण्याची धमकी दिली गेली होती. हे धमक्यांचे सत्र गेल्या काही काळापासून सुरू होतं, ज्यामुळं आकाश आणि त्याच्या कुटुंबाला मानसिक त्रास होत होता. ज्या रात्री हा हल्ला झाला तेव्हा आकाश दुकानातच होता. रात्रीच्या वेळी संधी साधून तीन हल्लेखोरांनी त्याच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला केला. हा हल्ला इतका भीषण होता की आकाशच्या शरीरावर अनेक गंभीर वार झाले. कुटुंबाची मागणी आणि सध्याची परिस्थिती पाहता आकाशच्या आईचं म्हणणं आहे की जे तीन मुलं या हल्ल्याप्रकरणी पकडले गेले, म्हणजे ते तीन गुन्हेगार, त्यांच्या पाठीमागं नक्की कोणाचा हात आहे हे त्यांना जाणून घ्यायचं आहे. केवळ हे तीन आरोपी नसून त्यांना कुणीतरी फिल्डिंग करत होते किंवा कुणीतरी त्यांना या कृत्यासाठी प्रवृत्त केले असावे, अशी शंका कुटुंबाला आहे. त्यांना या कटाचा पूर्णपणे पर्दाफाश करायचा आहे, अशी मागणी आकाशच्या आईनं केली. मंडळी, या सर्व प्रकरणावरून आक्या उर्फ आकाश बनसोडे याच्यावर हा जीवघेणा हल्ला का झाला असेल हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा.